नमस्कार मित्रांनो, पाहूयात big boss marathi पाच या पर्वातील सर्व सदस्यांचे खरे जोडीदार. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर आणि त्यांचे पती अजय शर्मा. अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आणि तिचे पती किरण किल्लेकर. पुरुषोत्तम दादा पाटील आणि त्यांच्या पत्नी. धनंजय पवार व त्यांची पत्नी कल्याणी पवार. अभिजित सावंत आणि त्यांच्या पत्नी शिल्पा सावंत. पंढरीनाथ कांबळे आणि त्यांच्या पत्नी अनिता कांबळे. योगिता चव्हाण व तिचे पती अभिनेता सौरभ चौगुले. घनश्याम दराडे हा सध्या खऱ्या आयुष्यात अविवाहित आहे. तसेच सूरज चव्हाण हा देखील खऱ्या आयुष्यात अजून तरी सिंगलच आहे. अरबाज पटेल व निक्की तांबोळी हे दोघेही बिग बॉसच्या घरापासूनच एकमेकांच्या प्रेमात दिसून आले व लवकरच हे विवाहसुद्धा करू शकतात. कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर ही सध्या अविवाहित आहे. मात्र बिग बॉसच्या घरातून पडताच ती लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे, अशी घोषणा तिने स्वतः केली आहे. अभिनेते रितेश देशमुख व त्यांची पत्नी जेनेलिया देशमुख. तर मित्रांनो, या सर्व जोडींपैकी तुमची आवडती जोडी कोणती हे कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.